आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
आंतरराष्ट्रीय धम्मपरिषदेची तयारी अंतिम टप्प्यात आली असून यासाठी विविध समित्या गठीत केल्या गेल्या आहेत. उमरी मांडाखळी गावातील परिसरात सुवर्णबुद्ध भूमी विहार येथील दहा एकर जागेवर आंतरराष्ट्रीय धम्मध्वज दिनानिमित्त आश्रय सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष धम्मदूत डॉक्टर सिद्धार्थ हत्ती अंबिरे यांच्या आयोजनातून आठ जानेवारी रोजी आंतरराष्ट्रीय धम्म परिषदेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या धम्म परिषदेला विविध देशातील विद्वान बौद्ध भिक्खू यांची उपस्थिती राहणार आहे. त्या अनुषंगानेच आज सहा जानेवारी रोजी या परिषदेच्या अंतिम तयारीची महत्त्वपूर्ण बैठक आयोजक डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाली. या बैठकीला पूज्य भंते मोगलायन, सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ तथा महावंदना सुकाणू समितीचे पदाधिकारी doctor B T Dhutmal, engineer Arvind Bhakte, पत्रकार मंच खंदारे यांची उपस्थिती होती. या बैठकीस उमरी मांडाखळी व पंचक्रोशातील गावातील बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीला मार्गदर्शन करताना धम्मदूत डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे म्हणाले की जागतिक कीर्तीचे विद्वान भंतेजी या धम्मदेशना यांची या धम्मपरिषदेमध्ये संपन्न होणार आहे. या धम्मदेशनेच्या माध्यमातून सर्व उपासक उपासकांना बुद्धाच्या धम्माचा विचार ग्रहण करता येणार आहे. त्यासोबतच विविध देशातील श्रद्धावान धम्म उपासक देखील या परिषदेसाठी विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच जिल्ह्यासह राज्यभरातूनही मोठ्या संख्येने बौद्ध अनुयायी या परिषदेला येणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर चोख व्यवस्था करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या विविध समित्या गठीत करण्याच्या दृष्टिकोनातून तयारी करणे गरजेचे आहे. आंतरराष्ट्रीय धम्मध्वज दिन मोठ्या उत्साहात आपल्या सर्वांच्या सहकार्याने या परिषदेच्या माध्यमातून साजरा करायचा आहे. त्यामुळे आपण सर्वांनी परिषद यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करावा. या समितीमध्ये स्वागत समिती, भोजन समिती, सुरक्षा समिती, वाहतूक वाहन व्यवस्था समिती अशा विविध समित्या गठीत करण्यात आल्या आहे. जास्तीत जास्त बौद्ध बांधवांनी या परिषदेला उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी आयोजन समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
पहिले तर मी डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे साहेबांचे खरंच त्यांचं चांगलं नेतृत्व आणि त्यांनी ही जागा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या पंचक्रोशीतले हे दहा बारा जे गावं आहेत त्या सर्व गावातली मंडळी ह्या अ, नियोजनासाठी आठ तारखेला आंतरराष्ट्रीय धम्म परिषदेच्या नियोजनासाठी आलेली आहे. आणि त्यांचं मला फार अभिमान वाटतो की आमचे भदंत मोगलायन त्यांचं नेतृत्व करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व पंचक्रोशीतील मंडळी उद्याची धम्म परिषद नक्कीच सक्सेस कराल. आणि भारत हा बुद्धाचा देश आहे, बुद्ध इथून गेलेले आहेत हे तुम्ही तुमच्या कृतीतून तुम्ही बौद्ध अनुयायी आहात हे तुम्ही दाखवून द्याल आणि नक्कीच ही बौद्ध परिषद, आंतरराष्ट्रीय बौद्ध पहिली परिषद इतकी सक्सेस होणार की रिपीटेडली इथे आंतरराष्ट्रीय लोक येत राहणार आणि त्यामुळं काय होणार की ह्या पंचक्रोशीचं नाव गाव इंटरनॅशनली होणार. आणि मला असं वाटतं की आपण फार भाग्यवान आहोत, समकालीन आपण जन्मलोत आणि ह्या ठिकाणी ह्या पद्धतीनं हे कार्यक्रम चालू आहेत. तर नक्कीच हे सर्व येथील पंचक्रोशीतील मंडळी व आदरणीय भदंत ही धम्म परिषद नक्कीच, कारण चार देशाचे
सर, डॉक्टर काय सांगा?
तसं पाहिलं तर डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी तर परभणी जिल्ह्यातलं वातावरण फार धम्ममय करून ठेवलेलं आहे सिन्स लॉंग. आणि त्या दृष्टिकोनातून मला मी इथं आलेलो होतो त्यावेळी सुद्धा आम्ही नियोजन केलं होतं. व्हिएतनामच्या लोकांनी यांनी इकडे भरपूर काही मॅप वगैरे घेऊन आता बुद्धमूर्ती सुद्धा लवकर तयार होईल. आणि मला एक आश्चर्य डॉक्टर हत्तीअंबिरेंचं वाटतं की ते नुसतं बोलत नाही तर करून दाखवतात आणि तेही स्वतःच्या तन्मनधनानं करतात, कुणावरही डिपेंड न राहता काम करतात आणि कुठल्याही बांधवाकडून फक्त ते बौद्ध म्हणून श्रमाची अपेक्षा करतात, बाकी धनाची अपेक्षा करत नाही. ते स्वतः लावतात. त्यांचं म्हणणं असं आहे की मी जे काय कमवतो त्याच्यातलं कितीतरी टक्के मी दान पारमिता केली पाहिजे आणि त्या मदतीने ते दान पारमिताचं फार मोठं काम करत आहेत, तेच फार महत्वाचं आहे असं मला डॉक्टर सिद्धार्थराव बरल वाटतं.
सर, काय आवाहन कराल उपासक उपासिकांना?
मी सर्व उपासक उपासिकांना आवाहन करतो की ह्या पंचक्रोशीतील सर्वांनी भदंतच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर हत्ते सिद्धार्थराव हत्तीअंबिरेच्या नेतृत्वाखाली फार मोठी एक उडी मारलेली आहे आंतरराष्ट्रीय धम्म परिषद घेण्याची. तर सर्व धम्म उपासक उपासिकांना मी नम्र विनंती करतो की ह्या आंतरराष्ट्रीय भिकूंचं धम्मदेशना आपण सर्वांनी ऐकावी व पाळावी असं मी त्यांना नम्र विनंती करतो.
नमो बुद्धाय. जय भीम. सर्वांच्या प्रती मंगल कामना. येणाऱ्या आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ही होणारी आंतरराष्ट्रीय धम्म परिषद आहे. तर या परिषदेचा आज अत्यंत परिषदेमध्ये महत्वाचा विषय हा असतो की नियोजन. आणि म्हणून आज जी आमची या ठिकाणी जी ग्रामीण भागातली जी ग्रामीण ग्रामीण भागातली जी युवा उपासक आहेत, आज त्यांची या ठिकाणी आम्ही मिटिंग घेतली की या ठिकाणी पार्किंगचा विषय असेल, या ठिकाणी भोजनाचा विषय असेल, या ठिकाणी पाण्याचा विषय असेल, या सर्व गोष्टी की येणाऱ्या उपासकांची या ठिकाणी हेळसांड झाली नाही पाहिजे, येणाऱ्या उपासकांची व्यवस्था झाली पाहिजे याच्या माध्यमातून, किंवा अनुचित प्रकार कुठलाही घडू नये इथे या ठिकाणी, यासाठी आज ही मिटिंग आम्ही या ठिकाणी हा सुरक्षेच्या माध्यमातून या ठिकाणी मिटिंग घेतलेली आहे.
सुरक्षेच्या संदर्भात काय सांगाल उपासक उपासकांना काय आव्हान?
तर उपासक उपासकांना अत्यंत एक चांगल्या प्रकारची संधी आलेली आहे. खरं पाहिलं तर या ग्रामीण भागामध्ये, खरं तर ग्रामीण भागामध्ये अत्यंत याची आवश्यकता आहे. आज ग्रामीण भागामध्ये दिवसेंदिवस शिक्षणाचं प्रमाण कमी होत आहे. असे ग्रामीण भागामध्ये व्यसनाचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यामुळे या ग्रामीण भागामध्ये अत्यंत सद्धम्माची आवश्यकता आहे. आणि आज आम्ही गाव तिथं जातो की तिथल्या जो उपासकांचा आज या ठिकाणी उपासकांना बुद्ध म्हणाले इथे आनंदा ध्यान दे, मागील जो याला धम्माचे दान दे. आणि खरंच आज हा उपासक हा धम्म श्रवण करण्याची इच्छा करत आहे. आणि या ठिकाणी नक्कीच येणाऱ्या जी काही होणारी जी आठ तारखेची आंतरराष्ट्रीय धम्म परिषद आहे, त्या दिवशी येणारे जे व्हिएतनाम, श्रीलंका असेल, थायलंड असेल, महाराष्ट्रातील जे विद्वान भिक्षू आहेत त्यांचा धम्मोपदेश श्रवण करण्यासाठी नक्कीच उपासक या ठिकाणी येणार आहेत, याबद्दल मात्र शंका नाही. आणि त्यांनी सर्वांनी यावं, हा सद्धम्म श्रवण करावा आणि जीवनातून दुःखातून मुक्त होऊन बाबासाहेबांच्या संकल्पनेतली शासनकर्ती, बाबासाहेबांच्या संकल्पनेतली राज्यकर्ती जमात बनावं. खरं पाहिलं ते सर्व.